इंद्रायणीचं पसायदान. पंचवीस मार्च. तुरुंग मनातला. लेखक डॉक्टर संतोष मोतीराम मुळावकर. अभिवाचक किमया संतोष मुळावकर. आपल्या प्रत्येकाच्या मनात एक गाव असतं. ह्या मनातल्या गावात आपलं एक घर असतं. या घरात आपण राहत असतो आणि आपल्या मनात घर केलेली माणसं राहत असतात. या माणसांशी आपलं खूप झकास जमत असतं. सगळे सूर जुळून आलेले असतात. सुमनाचं सुगंधाशी जमलेलं असतं, अगदी तसं जुळलेल्या सुरांचं एकमेकांशी झकास जमलेलं असतं. आपल्या मनातल्या घरातल्या माणसांशी बोलताना आपली भाषा नक्षत्रांची असते. या भाषेच्या नक्षत्रातून आपुलकीचं चांदणं रिमझिमत असतं. पण कधीकधी या चांदण्यांची रिमझिम नको तितकी कमी जास्त होते आणि एखादी गोष्ट घडता घडता बिघडते. रियाजातला रागही सूर हरवून बसतो. हरवलेला सूर लवकर सापडत नाही. आणि मग नको त्या संभाव्यता, नको ती गृहीतकं पुढं येतात. चुकीच्या गोष्टी गृहीत धरण्याची संभाव्यता अधिक बळावते आणि जे मग नसतं ते असतं असं वाटतं आणि सगळंच बिनसतं. आपल्या मनातल्या घराचं दार बंद व्हायला लागतं. आपल्या मनातल्या घरात घर करून असलेली माणसं आता बेघर व्हायला लागतात. ह्या ओघात नको ते शब्द निघून जातात. हे निघून गेलेले शब्द रुतून बसतात. शब्दांच्या शरपंजरी पडून राहणं कुणासाठीही अवघड असतं. इथून मुक्ती नसते. घडू नये ते घडून जातं. चूक होऊन बसते. माणूस एकदा चुकला आणि जिथं चुकला तिथं नाही थांबला तर तो पुढं चुकतच जातो. माणूस जिथं चुकला तिथं तो थांबायला हवा. स्वतःशीच बोलायला हवा. असं का घडलं असं त्यानं स्वतःला विचारायला हवं. तरीही माणूस पुन्हा चुकलाच तर त्याला पश्चाताप व्हायला हवा. पश्चातापानंतरही तो चुकला तर त्यानं प्रायश्चित्त घ्यायला हवं. प्रायश्चित्तानंतरही तो चुकला तर त्यानं स्वतः स्वतःची रवानगी काही काळापुरती स्वतःच्याच मनातल्या तुरुंगात करायला हवी. त्यासाठी आपल्या प्रत्येकाच्या मनातल्या एका कोपऱ्यात एक तुरुंग असायला हवा. या तुरुंगात काळोखाची कोठडी नसावी. गजाआड जखडून ठेवणारी दंडबेड्यांची लोखंडी गुदमर नसावी. या तुरुंगात हवा प्रकाश, प्रसन्न प्रकाश, नव्या उगवतीचा, नव्या उमेदीचा प्रकाश. ह्या प्रकाशात आपल्याला आपला हरवलेला प्रकाश सापडायला हवा. ह्या तुरुंगात सुगंध हवा. ह्या सुगंधानं आपल्या मनातल्या हरवलेल्या सुगंधाला साद घालावी. ह्या सुगंधानं आपल्या वचनाला सद्वचन करावं. आपल्या भाषिताला सुभाषित करावं. आपल्या विचाराला सद्विचार करावं. आपल्या वर्तनाला सद्वर्तन करावं आणि आपल्या ह्या सद्वर्तनामुळं आपल्या मनातल्या घरातून बाहेर पडलेली माणसं परत त्या घरात यावीत. आपल्या मनातलं आपलंच घर आपल्याला परत मिळावं. आपल्या मनाच्या घरात पूर्वी नसलेल्या माणसांनीही आपल्या मनाच्या घराचं दार ठोठवावं. आपल्या मनातलं घर मोठं मोठं होत जावं. पण हे सगळं घडण्यासाठी आपल्या मनाच्या एका कोपऱ्यात तो तुरुंग हवा. तुरुंग आपण चुकत असू तर आपल्याला समजावणारा, चुकलं तर बजावणारा प्रेमळ आणि कठोर तुरुंग. प्रत्येकाच्या मनात असा तुरुंग असता तर कुठल्याही गावात तुरुंगाची गरजच भासली नसती आणि पंचवीस मार्च चौदाशे सहाला इंग्लंडमध्ये पहिला तुरुंग उघडलाच नसता आणि त्यापाठोपाठ माणसांना बंद करणारे तुरुंग इतरत्रही उघडले नसते.